हजार जिव्हा तुझ्या गरजू दे प्रतिध्वनीने त्या समुद्रा डळमळू दे तारे. विराट वादळ हेलकावू दे पर्वत पाण्याचे, ढळू दे दिशा कोन सारे. ताम्रसुरा प्राशून मातू दे दैत्य नभामधले, दडू द्या पाताळी सविता. आणि तयांची अधिराणी ही दुभंग धरणीला कराया पाजळू दे पलिता. की स्वर्गातून कोसळलेला सूड समाधान मिळाया प्रमत्त सैतान, जमवुनी मेळा वेताळांचा या दर्यावरती करी हे तांडव थैमान. पदच्युता तव भीषण नर्तन असेच चालू दे, पदच्युता तव भीषण नर्तन असेच चालू दे, फुटू दे नभमाथ्यावरती आणि तुटू दे अखंड उल्का वर्षावत अग्नी, नाविका ना कुठली भीती. सहकार्यानो काही खंत, सहकार्यानो काही खंत, जन्म खलाशांचा झुंजण्या अखंड संग्राम. नक्षत्रांपरी असीम नीला मध्ये संचरावे दिशांचे आम्हाला धाम. काय सागरी तारू लोटले परताया मागे, असे का हा पुला बाणा. त्याहून घेऊ जळी समाधी सुखे कशासाठी जपावे पराभूत प्राणा. कोट्यवधी जगतात जीवाणू जगती अन मरती, जशी ती गवताची पाती. नाविकाम्ही परंतु फिरतो सात नभांखाली, निर्मितो नवक्षितिजे पुढती. मार्गामुचा रोधू न शकती ना धन ना दारा, घराची वा वितभरकारा. मानवतेचे निशाण मिरवू महासागरात, जिंकुनी खंड खंड सारा. चला उभारा, चला उभारा शुभ्र शिडेती गर्वाने वरती, कथा या खुल्या सागराला. अनंतामुची ध्येयासक्ती अनंताना आशा, किनारा तुला पामराला, किनारा तुला पामराला.